नमस्कार मंडळी, आज आपण एक खूपच महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत. तुमच्यावर जळणाऱ्या माणसांपासून या पाच गोष्टी लपून ठेवा. आपल्या आजूबाजूला काही लोक असतात जे आपल्याला हसताना, यशस्वी होताना आणि किंवा आत्मविश्वासाने पुढे जाताना पाहू शकत नाहीत. त्यांना आपलं वाढणं पचत नाही. अशा लोकांपासून आपण स्वतःचं रक्षण करायला असेल तर काही गोष्टी आपण स्वतःमध्येच ठेवायला शिकायला हव्यात. आज मी तुम्हाला अशा पाच गोष्टी सांगणार आहे ज्या तुमच्या आयुष्यातील शांतता, यश आणि आत्मविश्वास कायम ठेवतील. पहिली गोष्ट, तुमची स्वप्न आणि ध्येय. प्रत्येक मोठं काम आधी आपल्या मनात सुरू होतं. तुमचं ध्येय काय आहे, तुम्ही कोणत्या गोष्टीसाठी प्रयत्न करत आहात, हे सगळं सगळ्यांना सांगायची गरज नसते. जळणारा माणूस तुमचं स्वप्न ऐकल्यावर तुम्हाला निरुत्साहित करण्याचा प्रयत्न करेल. ते शक्य नाही, तू ते करू शकणार नाहीस असं बोलेल. पण जेव्हा आपण शांतपणे काम करतो आणि परिणाम दाखवतो तेव्हा लोकांचे शब्द आपोआप थांबतात. उदाहरण, एखादा विद्यार्थी यू पी एस सीसाठी तयारी करत आहे. जर तो सगळ्यांना सांगत राहिला तर लोकांच्या मतांमुळे त्याचा आत्मविश्वास कमी होईल. पण तो शांत राहिला, मेहनत घेत राहिला तर यशस्वी झाल्यावर सगळे त्याला सलाम करतील. दुसरी गोष्ट, तुमची आर्थिक स्थिती. तुमचं उत्पन्न, बचत, गुंतवणूक ही खाजगी गोष्ट आहे. जळणारे लोक तुमचं यश पाहून आतून जळतात आणि नंतर नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. कधी कधी असे लोक अफवा पसरवतात, इतरांना चुकीचं चित्र दाखवतात. म्हणून पैसा किंवा प्रगतीबद्दल नेहमी मर्यादित लोकांनाच माहिती द्या, जे खरोखर तुमच्या भल्यासाठी आहेत. तिसरी गोष्ट, तुमची पुढची योजना. लोकांना परिणाम दाखवा, योजना नाही. जेव्हा आपण पुढचं पाऊल उचलण्याआधी सगळ्यांना सांगतो तेव्हा आपली ऊर्जा बोलण्यात जाते आणि कृतीत कमी होते. जळणारे लोक तुमचा प्लॅनमध्ये अडथळे आणण्याचा प्रयत्न करतात. कधी कधी तुमचं मन वळवतात. त्यामुळे तुमची पुढची चाल कोणती हे फक्त तुम्हाला आणि विश्वासू माणसाला माहीत असावं. चौथी गोष्ट, तुमच्या कमकुवत गोष्टी. आपल्या कमजोरी, भावनिक जखमा किंवा संघर्ष सगळ्यांसमोर मांडू नका. जळणारा माणूस या गोष्टी वापरून तुम्हाला मानसिकदृष्ट्या तोडण्याचा प्रयत्न करेल. आपल्या भावनिक गोष्टी फक्त अशाच व्यक्तीला सांगा जी तुम्हाला समजते आणि तुम्हाला बळ देते. लक्षात ठेवा, सर्वांशी प्रामाणिक राहा, पण सर्वांपुढे उघडे पडू नका. पाचवी गोष्ट, तुमचं पुढचं आनंदाचं कारण. कधी कधी आपण आनंदात असतो आणि सगळ्यांना सांगतो, मी हे मिळवलं, मी तिकडे जाणार आहे, मला ही संधी मिळाली. पण काही लोक तुमचा आनंद पचवू शकत नाहीत. म्हणून तुमच्या आनंदाची कारणं आधी स्वतःसोबत साजरी करा. वेळ आल्यावर जेव्हा गोष्ट पूर्ण होईल तेव्हा जगाला दाखवा. त्यावेळी तुमचा आनंद कोणालाही हिरावून घेता येणार नाही. मित्रांनो, सगळ्यांसमोर उघडे जगणं म्हणजे धैर्य नाही, ती भोळेपणा असतो. तुमच्या यशाची, स्वप्नांची, योजना आणि भावना यांची रक्षा करा. लक्षात ठेवा, शांत राहून काम केलं तर परिणाम आवाज करतील. जगाला सांगायचं काही असेल तर ते यशाच्या रूपात दाखवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रेरणादायी विचारांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.